मामा सोमंग कुद्रेमका पोती जाते.
चालू आहे का?
हम्म. नमस्कार, Ashwini Somoshi चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. हाय, लाईक केलं, धन्यवाद.
राजूभाऊ आता नागपूरला
<laughs> बंद केलं लगेच कर्नाटकला आले.
नागपूरला जाऊन आले काय
नागपूरला जाऊन आले राजूभाऊ, आता कर्नाटकला आले. कर्नाटकला स्वागत आहे तुमचं. कर्नाटकला स्वागत आहे राजूभाऊ तुमचं.
युट्यूबचं आयुष्याला मारू ना युट्यूबचं.
काय चहा झाला का? नाही नाही राजूभाऊ, चहा नाही घेत.
नाही.
कधी
दादू,
चहा घेतच नाही आम्ही.
त्याच्यात ठेवून तो बाहेर काय तो
जा. बाबा, आवाज नको करू.
सिद्धार्थ भाऊ म्हणतात कुठले आहे तुम्ही मॅडम?
मी सध्या कर्नाटकहून बोलते तुमच्याशी. तसे गाव आमचे पुणे, जिल्हा पुणे, तालुका जुन्नर. जुन्नरचे आहोत आम्ही. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
राजू म्हणला ना काल आळेफाट्याला दुकानात वाघ शिरलेला पाहिलं.
राजू भाऊ, काल आळेफाट्याला दुकानात वाघ शिरलेला, माहीत झालं तुम्हाला राजू भाऊ?
आळे म्हणजे आपलं गाव ना.
चॅनलला नवीन असेल तर लाईक करा.
चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. राजू भाऊ गावले, हो गावले राजू भाऊ पण.
रुपेश भाऊला माहित झालं का?
हो, तुम्हाला तेच मी राजूभाऊला माहित माहित झालं का नाही ते विचारते राजूभाऊला.
हा शिरला मीच व्हिडिओ पाठवला.
हा. हा?
भाऊ म्हणतात तो शिरलेला मीच व्हिडिओ पाठवला.
हो का?
सिद्धार्थ भाऊ म्हणतात आधी पण आलो होतो वाटतंय मी तुमच्या लाईव्हला.
आपण कधी आपल्या मम्मी.
हो, आले असतील भाऊ.
भरपूर नवीन नवीन लोक आहेत.
हो, भरपूर नवीन नवीन लोक येतात. कुठं आहात आपण? नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ सर्वांना. झाले का सर्वांचं चहा वगैरे?
ग्रुपवरती पाठवलेलं ना.
ग्रुपवर पाठवलेला का? बघितलं का तुम्ही ग्रुपवर?
हा, मी पण पाठवलेलं आहे.
हम्म. त्यांनी पण पाठवलेलं आहे ग्रुपवर.
चॅनेलला नवीन असेल तर लाईक करा.
चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi
पटपट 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 सबस्क्राईब करा ना, पटपट पटपट सबस्क्राईब करा.
पटपट सबस्क्राईब करा नवीन असेल तर.
कोणत्या ग्रुपवर? अजय शिल्पाच्या ग्रुपवर.
अजय शिल्पाच्या ग्रुपवर.
संजय भाऊ म्हणतात हाय.
हाय सर, संजय भाऊ हाय. राजू भाऊ काय म्हणते?
राजू भाऊ म्हणतात bye.
Bye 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 Sanjay, Raju भाऊ बाय.
सिद्धार्थ भाऊ म्हणतात मी जालना जिल्हा, तालुका अंबड.
हो हो, आलेली वाटते त्याच्यात ना.
हा हा, जरांगे पाटीलच्या गावचे आहे मी.
हो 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 हो, आलेले तर तुम्ही अच्छा यांच्या आधी आलेले. धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. असा सपोर्ट करत राहा. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी.
संदीप भाऊ म्हणतात मॅडम हाय, तुम्ही कुठून आहे?
मी कर्नाटकहून बोलत आहे तुमच्याशी. तुम्ही कुठून बघताय? मी कर्नाटकहून बोलते. रुपेश भाऊ काय म्हणते, त्या ग्रुपमध्ये मला ऍड करा.
रुपेश भाऊ म्हणतात त्या ग्रुपला मला ऍड करा. त्याचे ऍडमिन म्हणा अजय अजय भाऊ आहे.
त्याचे ऍडमिन अजय शिल्पा ओ ब्लॉग आहे, ते करतात. हे नाही.
राजूभाऊ म्हणतात संध्याकाळी या लाईव्हवर.
संध्याकाळी रुपेश भाऊ संध्याकाळी 9:30ची लाईव्ह असते, नक्कीच या. त्याच्यात तुम्हाला ऍड करतील ते. राजूभाऊंना केलं त्यात ऍड.
सिद्धार्थ भाऊ म्हणतात बरोबर आलो होतो.
हो, तेच म्हटलं, आले होते.
सिद्धार्थ भाऊ म्हणतात मला पण जॉईन करा.
हा.
सिद्धार्थ भाऊ म्हणतात मला पण जॉईन करा.
हो, 9:30च्या लाईव्हला अजय शिल्पा ओ ब्लॉग म्हणून चॅनल आहे, त्यांच्या लाईव्ह असते 9:30 वाजता. त्या 9:30च्या लाईव्हला या, ते करतील. आणि त्यांचं नाव आहे अजय अजय आहे. म्हणजे त्यांच्या चॅनलचे नाव अजय शिल्पा ओ ब्लॉग आहे. त्यांच्या लाईव्ह असते, त्या लाईव्हला नक्की या, ते ऍड करतील.
आर्यन भाऊ तुम्ही कुठे राहता?
आर्यन भाऊ, मी सध्या कर्नाटकहून बोलत आहे तुमच्याशी. तसे गाव आमचे जुन्नर, तालुका पुणे, सॉरी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. पुण्याचा आहोत आम्ही. आता मिस्टर इकडे कर्नाटकला जॉबला असल्यामुळं आम्ही कर्नाटकहून बोलते तुमच्याशी. डबल डबलचे चालेल ना?
शैलेश भाऊ म्हणतात बॅगची ऑर्डर घेता का तुम्ही?
कसली बॅगची?
हां.
नाही नाही नाही, बॅगची नाही घेत.
Food packing. Food packing bag.
नाही नाही नाही.
शेतकरी राजा हाय.
हाय हाय.
शेतकरी राजा.
शेतकरी राजा हाय.
पहिल्यांदाच लाईव्हला आले.
पहिल्यांदाच लाईव्ह आले तुम्ही आमच्या, धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. हा भाऊ.
शैलेश भाऊ ओके.
ओके ओके शैलेश भाऊ.
नो इश्यू म्हणतात. नो इश्यू म्हणतात.
नो इश्यू म्हणजे नाही बोल गावकडे तुम्ही मराठी
ते शेतकरी राजाला एका ऍड ऍड करणार.
आहे का? केलं, ओके झाले ना?
शैलेश गायकवाड, तुम्ही मराठा आहात का?
आई, तुमचं नाव दिलं का तुम्ही?
हो हो, मराठीच आहे. महाराष्ट्रात म्हटल्यावर मराठीच आहे.
हा.
आ?
शैलेश भाऊ म्हणतात आम्ही मुंबईमध्ये राहतो.
हो का शैलेश भाऊ, धन्यवाद. लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद. आम्ही पुढच्या महिन्यात येणार आहे मुंबईला.
शीतलताई म्हणतात hi, good afternoon.
Good afternoon शीतलताई, नमस्कार, स्वागत आहे तुमचं. Ashwini Somoshi चॅनल मध्ये तुमचं स्वागत आहे. लाईक डन, धन्यवाद.
Aryan भाऊ म्हणतात तुमचे मिस्टर काय करतात?
तुमचे माझे मिस्टर एअरपोर्टला जॉब करतात.
शेतकरी राजा कोण होते आम्हालाच माहित नाही, पहिल्यांदाच आलो.
आम्हालाच माहित नाही मला, मी कारण की एक शेतकरी राजा म्हणून चॅनल आहे, मला वाटलं ते चॅनलवाले असतील म्हणून मी त्यांना स्वागत केलं म्हणून त्यांचे, पण त्यांनी कमेंट नाही केलं, मी त्यांना ब्लॉक केलं,
केलं हाईड हाईड केलं म्हणा.
हाईड केलं मी. ते
शीतलताई म्हणतात काय जेवण बनवलं?
आता हे आज उपवास होता, त्यांना हाईड करून टाकलं मी.
शैलेश भाऊ नमस्कार.
शीतलताई आज उपवास होता. नमस्कार नमस्कार नमस्कार. तुमचे मिस्टर काय करतात?
आर्यन भाऊ म्हणतात तुमचे मिस्टर काय?
माझे मिस्टर इकडे कर्नाटकला एअरपोर्टला जॉब करतात. एअरपोर्टला जॉब करतात ते, त्यासाठी आम्ही कर्नाटकला आहोत. शीतलताई नमस्कार घालताय.
रुपेश रुपेश भाऊ
रुपेश भाऊ शीतलताईला नमस्कार घालताय.
शीतलताईंचं चॅनल आहे त्यांच्या चॅनल.
शीतलताईंचेही चॅनल आहे, होम मेकर शीतल शीतल म्हणून त्यांचे चॅनल आहे. त्यांच्याही चॅनलवर जाऊन नक्की बघा, त्यांचेही कॉमेडी व्हिडिओ असतात.
शीतलताईंचा दादांचा नंबर नाही दिसला मला.
हो, दादांचा नंबर मी टाकलेला, पण काय होतं माहितीये का ताई, नंबर टाकल्याच्या नंतर नंबर जास्त वेळ राहत नाही. आपल्या शॉर्ट व्हिडिओ खाली जर नंबर टाकला ना, तो जास्त वेळ राहत नाही. कारण की गोकुळ भाऊने आम्हाला नंबर टाकला होता आणि त्यांनी आम्हाला दुसऱ्यांनी सांगितलं का आम्ही नंबर टाकला, नंतर मला कळलं का नंबर जास्त वेळ शॉर्ट व्हिडिओ खाली राहत नाही. तसंच मी टाकला होता आणि नंतर मीच बघितलं तर नंबर दिसत नव्हता. नंबर जर टाकला ना, नंबर राहत नाही वाटतोय शॉर्ट व्हिडिओ खाली. म्हणजे आपण न डिलीट मारतो तो ऑटोमॅटिक डिलीट होऊन जातो वाटतं.
मला माहीत नाही.
हो, मला म्हणजे मला पण माहित नाही, पण गोकुळ भाऊंनी आम्हाला नंबर टाकला होता आणि गोकुळ भाऊ आम्हाला नंतर म्हटले मी नंबर टाकला, तुम्ही घेतलाच नाही. आणि नंतर मग मला कळलं, काल मी लाईव्ह संपल्याच्या नंतर लगेच तुमच्या शॉर्ट व्हिडिओ खाली नंबर टाकलेला, पण नंतर मग 2-3 मिनिटांनी बघितलं तर नंबर गायब झाला, म्हणजे नव्हताच नंबर. मग तेव्हा मला कळलं का नंबर लगेच हे होतो म्हणून, नंबर राहती नाही शॉर्ट व्हिडिओ खाली. तेव्हा लाईव्ह संपल्याच्या नंतर नक्कीच शॉर्ट व्हिडिओ खाली एक त्यांनी आजच्याच शॉर्ट व्हिडिओ खाली नंबर देईन ते, तुम्ही लगेच बघा, लगेच भेटेल त्यांचा नंबर.
हा.
तो नंबर जास्त वेळ राहणार नाही. रुपेश भाऊला पण सांगते लाईव्ह संपल्याबरोबर.
शीतल शीतलताईला म्हणा आता बघा तुमच्या शॉर्ट व्हिडिओ खाली नंबर टाकत आहे.
आता तुम्ही जाऊन बघा, ते नंबर टाकते तुमच्या तुमच्या शॉर्ट व्हिडिओ खाली नंबर टाकता येते त्यांच्या मोबाईलवरून, त्यांचा तुम्हाला येईलच बघा.
ब्लाऊज शिवत आहे का विचार.
हो हो, ब्लाऊज शिवते, ब्लाऊज शिवते. शीतलताई तुम्ही जाऊन बघा तुमच्या शॉर्ट व्हिडिओ खाली लगेच नंबर दिसला तर स्क्रीनशॉट काढून घ्या. नमस्कार अनिल दादा, ताई मी आलो. नमस्कार नमस्कार, स्वागत आहे तुमचं. आत्ता आलाय तो, आत्ता आत्ता लाईक येतो. हो येतो. म्हणजे जेवण झालं का आता? आज उपवास होता दादा, उपवास आहे आज. तुमचं झालं का जेवण?
धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. असं सपोर्ट करत राहा. बाय. लगेच बाय केलं, चालतंय चालतंय. लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. असं सपोर्ट करत राहा. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा. Ashwini Somoshi या चॅनलला सपोर्ट करा. अश्विनी भाऊ का जाता हो?
रुपेश बांधवाना तुमचा चॅनल आहे का विचार.
अनिल भाऊ का जाता हो? हा,
रुपेश बांधवाना तुमचा चॅनल आहे का?
रुपेश भाऊ तुमचं चॅनल आहे का? रुपेश भाऊ, रुपेश भाऊ तुमचं चॅनल आहे का? नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, नक्की जाऊन बघा.
आई कापून दे.
झालं तुम्हाला तर घरी असलं हे खायचं ते खायचं,
नाही, स्कूलमध्ये आम्ही काय खातो?
तेच म्हणलं घरी असलं तुमचं घरी कारण नाही. ताई ते अनिल भाऊ सगळ्यांच्या लाईव्हवर जातात का? का काही खाली ते जातात आणि निघून जातात. हो हो, ते सगळ्यांच्या लाईव्हवर जातात आणि आम्हाला त्यांचा खूप सपोर्ट आहे. आम्हाला लेडीज लोकांना त्यांचा खूप सपोर्ट आहे. ते वकील आहे एक वकील आहे आणि पूर्ण जेवढ्या लेडीजला घाण कमेंट्स वगैरे येतात तर ते त्यांना पळून लावतात. तेव्हा आम्ही त्यांचा म्हणजे खूप आदर करतो. प्रत्येक आमच्या लाईव्हला सगळ्यांच्या लाईव्हला येतात, बहुतेक लेडीज यांच्या लाईव्हला येतात ते. खाल्ले का तेवढंच कॉमेंट्स असतात त्यांचे, काही जास्त कॉमेंट्स नसतात, काही नसतात, पण सगळ्यांना सपोर्ट करतात ते. आणि ते त्या दिवशी सांगत होत्या त्यांना आता युट्यूबवर एक जवळजवळ 20 ते 25 बहिणी झाल्या म्हणून.
20 ते 25 बहिणी त्यांना म्हणजे युट्यूबवर आहे असं ते सांगत होत्या आणि आम्हालाही खूप छान वाटतं ते येतात तर. ते वकील आहे, कल्याणला वकील आहे ते. असंच सपोर्ट करत राहा. ashwini somoshi या चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. उल्हासनगरला येतात हे ते. हो का? हो का? ओळखतात का तुम्ही पण त्यांना? ओळखता का त्यांना अनिल भाऊंना तुम्ही? हो, उल्हासनगरला त्यांचे पण ते आपले सोमोशांचे.
तेच ना, ते उल्हासनगरला.
हा, म्हणजे हा भाऊ, तुमचं चॅनल आहे का विचारत होते मी. चॅनल आहे का विचारित होते. हाय हाय बाळूभाऊ हाय. स्वागत आहे तुमचं ashwini somoshi या चॅनलमध्ये. धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. लाईक डन, धन्यवाद. चिकू खायचं असेल खाणं ते चिकू आहे, ऑरेंज आहे, घ्या हो, चांगले आहे थोडी. श्री स्वामी समर्थ. सर्वांना नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद. डोकं पुढं.
अक्का माझ्या लाईव्हला जास्त वेळ थांबत जा प्लीज. तुम्ही तोंडच नाही दाखवत. <laughs> बाळूभाऊ, तुम्ही तोंडच नाही दाखवत.
<laughs> का हो असं करतात? तुमच्या लाईव्हला ज्यावेळेस संध्याकाळची जेव्हा तुमची लाईव्ह असते तेव्हा मी जेवत राहते.
फॅशन फॅशन आहे का तुमची तोंड न दाखवण्याची भाऊ?
नाही, मी जेव्हा तुम्ही लाईव्हला असते त्यावेळेस म्हणजे संध्याकाळच्या लाईव्हला आमचं जेवण चालू असतं.
बाळूभाऊ का दिसायला खूप सुंदर आहे म्हणून चेहरा दाखवत नाही तुम्ही? हा,
काय म्हणते बघा दाजी.
तोंडापाशी काय आहे? तोंडापाशी तर सगळं काय आहे.
<laughs> दाजी मजाक उडवताय हा.
आपण मला सांगा, मार्केटमध्ये जर आपण गेलो, भाजीपाला घ्यायचा असेल तो वरतून चांगला असेल तोच घेतो ना. हं?
हा, तो सडलेला असला.
दाजी हसू येते बाळूभाऊला. तुमच्या दाजींना जरा कॉमेडी करायची सवय आहे, वाईट नका मानून घेऊ. बरोबर बरोबर.
बंद करा की हो. धन्यवाद बाळूभाऊ लाईव्ह आल्याबद्दल. ताई मला सांगा माझी नाही नाही दिसली भाऊ, नाही दिसली तुमची कॉमेंट्स.
ते म्हणतात माझी कॉमेंट दिसत नाही का? नाही दिसत नाही.
आत्ता आली, आता बऱ्याच वेळाने तुमची कॉमेंट्स आली आता. काय केलं होतं का खाली कॉमेंट्स? नाही दिसली तुमची कॉमेंट्स. मला पण खूप आवडते कॉमेडी. हो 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 हो. ते कॉमेडी करत राहतात आणि आपल्या चॅनलवर भरपूर जण कॉमेडी करतात. गोकुळ कॉमेडी किंग गोकुळ भाऊ तेही कॉमेडी करत राहतात, अनिल भाऊ तेही कॉमेडी करत राहतात.
राजू भाऊ, राजू भाऊ,
हा हो, राजू भाऊ तेही कॉमेडी करत राहतात. म्हणजे जसं जसं आता आपलं जास्त ओळख होत जाते जसं जसं कॉमेडी भरपूर जण करतात. आणि आता सर्वांचे स्वभाव माहीत होत चालते तर कोणाला कोणाचं वाईट वाटत नाही. मला आवडते. रुपेश भाऊ तुमचे कॉमेंट्स दिसत नाही आता, भरपूर वेळाच्या नंतर तुमची एकच कॉमेंट्स आले आता. आता आली का? आता आली का? हीच आली आता, हीच आली, आता आली का?
बाळू भाऊ, कॉमेंट्स केली पण कॉमेडी शिवाय मला करमत नाही.
हो का? चालते चालते. हसा खेळा पण शिस्त पाळा. वरची कॉमेंट्स दादा तीच गेली. ताई तू ताई मला काय सांगा, माझ्या कॉमेंट्स दिसत नाही का? ती आणि आत्ता आलेली आता दिसते का? या दोनच आल्या आतापर्यंत. म्हणजे याच्यावरची मी वाचल्या त्या गेल्या, त्याच्यानंतर नाही आल्या.
कधी कधी असं होतं, आपण मोठी कॉमेंट पडतो
हो, कधी कधी काय होतं, आपण लॉंग कॉमेंट्स केली का ती दिसत नाही, म्हणजे जाती नाही आणि आम्हाला सुद्धा दिसत नाही. कधी अनिल भाऊंच्याच ना बरेच कॉमेंट्स असे झाल्या. अनिल भाऊंच्या पण अशाच बरोबर आहे बघ, डिलीट येत आहे काहीतरी, मला वाटतं त्याच कॉमेंट्स हे होते, असं डिलीट दिसते डायरेक्ट.
त्याच्यामध्ये कोणी कोणचं नाव वगैरे लिहितात का ते?
तुम्ही कोणाचं आयडीचं वगैरे नाव लिहितात का? कारण कधी कधी होतं असं, कोणाच्या चॅनलचं नाव कधी कधी नाही होत जात, नाव लिहित असेल तर.
ताई तुम्हाला माझा राग आला का? कशाबद्दल?
कशाबद्दल भाऊ, कशाबद्दल राग आला का? राग नाही आला. कॉमेंट्स दिसत नाही, लॉंग कॉमेंट्स करत असेल तर येत नाही त्या. राग कशाबद्दल आला? राग नाही आला. तुम्ही वाटतंय तुम्हाला कॉमेंट्स वाचत नाही म्हणून. नाही नाही, तसं नाही काही. कॉमेंट्स दिसत नाही. तुमच्या मोठ्याल्या कॉमेंट्स असेल त्याच्यामुळे दिसत नसणार आहे, दिसतच नाही. किंवा तुम्ही कोणाच्या चॅनलचं नाव घालीत असेल त्या कॉमेंट्समध्ये म्हणून दिसत नसेल. कारण माझं पण तसंच होतं, मी जर कोणाच्या लाईव्हला गेले आणि माझ्या चॅनलचं जर नाव मी टाकलं ना तर ते जात नाही.
सॉरी ताई आणि
सॉरी कशाबद्दल? सॉरी पण सॉरी कशाबद्दल? सॉरी सॉरी
सारखं सारखं तेच लिहितात.
का पण सॉरी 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 कशाबद्दल? आता ह्या कॉमेंट्स येत आहे कशाबद्दल पण सॉरी. रुपेश भाऊ तुम्हाला नंबर लागत असेल तर माझ्याच व्हिडिओ खाली यांच्या याच्यावरून ते एक नंबर टाकतील, तुम्ही घेऊ शकता लाईव्ह संपल्याच्या नंतर लगेच. माझा शॉर्ट व्हिडिओ असेल ना आजचा, त्याच्या खाली टाकतील ते. मराठी रेसिपी म्हणून ह्या याच्यावरून ते नंबर्स टाकतील, तो नंबर तुम्ही घेऊ शकता. पण लाईव्ह संपल्यावर लगेच घ्या.
मी लाईव्ह बंद करते आता. सॉरी, कशाबद्दल ते सांगितलं नाही, कळलं पण नाही आम्हाला. तुम्ही नंबर जर टाकला तर नंबर लगेच घ्या. धन्यवाद. मी लाईव्ह बंद करते आता. बघा, ते नंबर टाकतील शॉर्ट व्हिडिओ खाली, तुम्ही घेऊ शकता. लाईव्ह बंद करते आणि तुम्ही लगेच बघू शकता मग. धन्यवाद. आता शॉर्ट व्हिडिओ खाली टाकावं नंबर.